नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि खूप दिवसांनी हा व्हिडिओ येतो आहे आता. मी चाललो आहे गावी फॅमिलीला आणायला. म्हणजे आता पावसाचा टाईम आहे सर्व आणि मी चाललो आहे लालपरीने, आपली जी ST असते, ST महामंडळाच्या गाडीने चाललेलो आहे. तर तुम्हाला हा प्रवास ST महामंडळ कशा प्रकारे प्रवास होणार आहे ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. कारण बरेच वर्षांनी, म्हणजे 8-9 वर्षांनी मी ST महामंडळाच्या गाडीने जाणार आहे महामंडळाच्या. तर बघूया कशा प्रकारे गाडीची म्हणजे सुविधा आता कशी, फॅसिलिटी चांगल्या प्रकारे आहे, कशी आहे ते बघायला भेटणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर थेट व्हिडिओमध्ये राहा. चला आता मी निघालो आहे. आपल्याला विनया पण सोडायला आलेला आहे, म्हणजे आता रिक्षापर्यंत सोडणार आहे विनया, घरी जाणार आहे. थोडंसं सामान आहे माझ्याजवळ. तर इथून बॉम्बे सेंटर आपल्याला जायचं आहे ट्रेननी. बघा व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे प्रवास होणार आहे आपला कोकणातला. आता काही गर्दी ऑफ सीझन चालू असते, शाळा पण चालू झालेली आहेत. आणि आपण बोरिवली स्टेशनला पोहोचलेलो आहेत आणि आपण तर बघूया गाडी किती वाजताची लागली आहे. ट्रेन आपल्याला पकडायची आहे आता. आता तर चर्चगेट जायला पूर्ण गाडी खाली असणार आहे. आणि गाडी लागलेली आहे, 10:29ची गाडी आहे, 1 मिनिट आहे. जाऊया फटाफट, ट्रेन पकडूया, कारण टायमिंग थोडंसं गडबड दिसतं ट्रेनचं, थोडंसं लेट गाड्या आहेत. 1 मिनिट आहे, गाडी खाली असेल. फायनली चर्चगेट गाडी आलेली आहे प्लॅटफॉर्मला. ही गाडी पकडून आपण, गाडी पण पूर्ण खाली आहे. मुंबई सेंटर आपलं स्टेशनला उतरलेलो आहे आणि आता आपण जाणार बस पकडायला. तर बघूया कशा प्रकारे गर्दी आहे तिकडे आणि गाड्यांचं टायमिंग कशा प्रकारे आहे. तर आपण थेट निघालेलो आहे आता इथून. जवळजवळ 10 मिनिटाचं वॉकिंग आहे इथून, जवळच आहे मुंबई सेंटर जे डेपो आहे ते. आपण जाऊया.
परिसर तुम्ही मुंबई सेंट्रलला जाण्याच्या रस्त्याचा हा परिसर आहे आणि इथे खूप गर्दी असायची. आम्ही लहानपणी यायचो ते खूप, म्हणजे आता दुकाने वगैरे बंद झाली, टायमिंग संपलं, जे टायमिंग असतं ते. तर आता इथून असंच वॉकिंग म्हणजे चालायला जवळ आहे इथून. तर आता बघूया कशा प्रकारे, खूप वर्षानंतर मी चाललो आहे आता मुंबई सेंट्रल डेपोला. बघूया बरेच वर्षांनी, कारण प्रायव्हेट गाड्या चालू झाल्या, त्याच्यामुळे हे इकडे येणं जाणं कमी झालेलं आहे. तर चला आपण थेट जाऊया तिकडे. मुंबई सेंट्रल डेपोला पोचलेलो आता आपण. तर जाऊया आतमध्ये, एंट्री करूया. इकडून समोरच्या गेटने इकडून एंट्री व्हायची पहिल्यापासूनच. आपला मुंबई सेंट्रल डेपो आलेला. खूप वर्षानंतर इथे डेपोला आपण भेट दिलेली आहे. सर्व गाड्या लागलेल्या आहेत आपल्या गावाला जाण्याच्या सर्व गाड्या इकडे लागलेल्या असतात प्लॅटफॉर्मला. सर्व गावाला जायची नेहमीप्रमाणे गर्दी चालूच आहे. म्हणजे जसे पहिलीच गर्दी चालू असायची तशीच गर्दी चालू आहे. म्हणजे कधी ऑफ सीझन असली तरी पण गर्दी चालू असते, सीझन असली तरी पण गर्दी. इकडे वेगवेगळे प्रकारचे डिझाईन बघा, कशा प्रकारे गाड्यांचे डिझाईनमध्ये चित्र रेखाटलेले आहेत सर्वीकडे. मस्त एक कोपरा पकडला, गाववाले आहे इकडे आलेले आहेत. गाववाले ते झालं गावी. त्याला हाच माणूस आहे, आपलाच माणूस आहे. कुठल्या गाडी, कुठल्या गाडी? मुंबई वेळास ना? मुंबई वेळास. रिजर्वेशन त्या दिवशी केली तर ठीक. हां, फुल असतं ती गाडी, कधी पण फुल असतं. तुला गावी जायची सर्व तयारी. हा, मला त्यांनी ते आरक्षणची शीट दिली आहे, आता ते गाडीमध्ये तिकीट काढणार असं चाललं आहे. हा आंब्यांचा झाला आहे, घेतलास की काय आंब्यांना? गाडी आलेली आहे आपली मुंबई वेळास.
लोकांची गर्दी बघा, खूप गर्दी आहे. नाही, रिजर्वेशन तिकीट असेल तरच एंट्री दिसते. हा, गाडी सुटलेली आहे आता. खूप लेट झाली होती गाडी. मस्त गाडी बरोबर गोरेगावला आलेली आहे. गोरेगाव डेपोला आता गाडी आलेली आहे आणि पावसाने थोडे थोडे हजेरी लावलेली आहे. पाऊस थोडं थोडं पडतंय. पाऊस होता गोरेगाव डेपो. स्थिती झालेली आहे आणि इथे गाडी आपली गोरेगावच्या पुढे चढत नाही गाडी, लोड जास्त पडला गाडीमध्ये, त्याच्यामुळे गाडीची कंडिशन थोडीशी खराब आहे आणि गाडी चढत नाही. सर्व पब्लिक उतरलेलं आहे आणि थेट चालत चाललेलं आहे. थोडं दोनदा पब्लिक उतरला थोडा थोडा, तर पूर्ण पब्लिक जेंट्स उतरलेले आहेत खाली. आणि आता गाडी बघूया कशा प्रकारे चढते वरती. थेट मुंबईवरून गाडी आलेली आहे. मुंबई वेळास गाडीची अशी परिस्थिती आहे, अक्षरशः लोकांना चालत जावं लागतंय वरती. लोक चालत चाललेले आहेत वरती. हे अशा जुन्या गाड्यांची परिस्थिती अशी चालू आहे. ते पावसाचं वातावरण पाहू शकता. पुढे पण पब्लिक खूप आहेत, म्हणजे माणसं खूप उतरलेत गाडीमधून, अर्धी माणसं तर पूर्ण उतरलेली आहेत. हे बघा, गाडीची परिस्थिती बघा काय आहे. आता गाडी बहुतेक चढलेली आहे. वातावरण पूर्ण पावसाचं, पाऊस पण जोरात येणार आहे आणि गाडी आपली गाडी पूर्ण टप्प्यामध्ये चढलेली आहे. चला आता बसायला जाऊया. माणसं पुढे गेलेली आहेत तर ती अशी परिस्थिती असते. आणि बहुतेक गाडी जुनी आहे, त्याच्यामुळे ही परिस्थिती झालेली आहे गाडीची. तर मुंबईवरून गाडी आल्यानंतर ही अशी परिस्थिती झाली ते
कोण आला नवीन?
पोहोचलेले आहेत आणि इकडे आंबे पाहू शकता. आता आंब्यांची लागवड करायची सीझन चालू झालेला आहे. आता पाऊस पडलेला आहे, तर आता सीझन चालू झालेला आहे. कलमी आंबे आहेत सर्व. 250, 200 अशी कॉस्ट आहे याची आंब्यांची, हापूस आंब्यांची. तर ही हरवर्षी लागवड करत असतात माणसं. पाहू शकता, डब्यामध्ये आणि पिशवीमध्ये आहेत. काजू पण आहे तिथे. पोपलीची झाडं आहेत, माड आहेत. हे दापोलीचे कृषी विद्यापीठ तिकडून आले असतील. फणस वगैरे. कोकमीचं झाड आहे, कोकमीचं झाड आहे. खूप छोटे आंबे पण आहेत, म्हणजे ते 3-4 वर्ष, 5 वर्ष पाणी घालतात ते आंबे आहेत तिथे. काजू पण चांगल्या प्रकारे आहे. पूर्ण देवारेला पोचलेलं आहे. आता इथून आपलं डमडम करून सीधा म्हणजे गावी निघणार, कारण ST गावपर्यंत जात नसल्यामुळे हे आता पर्यायी नाही दुसरा. गाडी सुटलेली आहे आता इथून देवारून थेट गावापर्यंत. मामा पण भेटलेले आहेत. आता जाऊया थेट.
कोणत्या आंब्याच्या?
पाऊस पण थोडंसं बंद झालेलं आहे. बसलेली आहे सर्व आणि आता थोडं थोडं आपण गावी पोहोचणार आहे. आणि इकडे आपला बारक्या बारक्या बसलेला आहे आणि बारक्या खास गावी चाललाय. असंच चाललास ना? काय म्हणजे फिरायला चाललास की असंच सहज चाललाय गावात आणि थोडा पेरणी करायला आलाय थोडा. मित्र पण आहेत, गिरीश भाऊ पण आहेत, मामा आहेत. थोडं थोडं आता गाडी आपली पोहोचणार आहे थेट गावी. बघूया कशा प्रकारे आपला पेरणीचा कार्यक्रम चालू आहे. आता तुम्हाला पाहायला भेटेल. आता लालपरीने मस्त एक प्रवास झाला, थोडी गाडी लेट झाली.
दुकान कुठे आहे? समोर आपली गाडी उभी आहे, समोर नाही
समोरच दुकान.
मला इथं 25 वर्ष झाली.
पण याच्यामध्ये क्वालिटी असते ना नीटमध्ये पण.
आपला समोर आपला मंदिर. बाय काय डानका घेऊन चालले कुठं काय लाकूड आहे. आणि इथे आपला गेट पूर्ण रेडी झाला आहे आता, प्लास्टर वगैरे झालेला आहे. हा, आपण आता जाऊया घरच्या दिशेने. हा आणायला तू हा कुठं नेता डेलकी? हां, हे आपला वाडा वगैरे आहे इथे. केतन पुढे चाललाय. आंब्यांसाठी नीट आणलं नाही. आणि पाहू शकता गवत वगैरे थोडं थोडं झालेलं आहे. मस्त क्लायमेट जबरदस्त आहे मस्त आहे की. आणि पाऊस रात्री होतं बहुतेक जास्त पडलेला आहे. हे पाणी बघा किती आपल्या शेतामध्ये पाणी खूप तुंबलेलं आहे इथे. ह्या ते आता गावातून जाऊया. माणसं कोण नाही, माणसं सर्व मुंबईला असल्यामुळे सामसूम गाव, एकदम शांत एकदम गाव. क्लायमेट चांगलं आहे, मस्त वातावरण आहे. हा, गाडी पण आलेली आहे कोणाची तरी, मुंबईचीच आली असेल गाडी ते. बाबा बाबा आलेले आहेत बाहेर.
हा आला.
आलो आत्ताच.
हा, या या.
का वातावरण एकदम मस्त आहे बाय. पाऊस रात्री जोरात पडला वाटतं.
हो, रात्री जोरात पडलाय, रात्रीचाच पडतोय.
हा ना. बाय गेली कुठं
ठीक आहे.
काय झाला तिथं येणार आहे.
बाय? हा नाही, एक दिवस अगोदर काय अचानक लगेच निघायचा नाही तसा.
काय हो, बरोबर.
बाय.
हा. काय बा, बरा ना?
कसं?
हा
बराच ना.
मग अविनाश एकटा झाला ना?
हा काय हे देवावरून वडापाव आणलेत, ते गरम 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 खाल्लं नाही तर मग घेऊन आला.
अविनाश. हा, ठीक आहे.
खाली नेलास की नाही?
हा हे काय
हा.
आता का आला वरनं खाली नेलास का? ते घेतोय ना बरं.
आता हे चाललंय घरी.
नाही मला खाली घेतला.
चला नंतर भेटू आपण.
हम्म.
हा गाडी कुणाची आली बाबा?
ही गुरुजी.
ही गुरुजी शाळेतलं.
अच्छा अच्छा.
शाळा चालू झाली ना.
ही बाई डानका घेऊन कुठं नाचताय तिकडे.
कोण कोण आलं?
ती आणायला आली ती.
ती आणायला गेली काय?
चला सर्व मंडळी, सामसूम गाव वाटतं एकदम.
हो, गाव बी सामसूम असणार आहे.
हा कोण कामाला गेल्या नाही अजून दिसत.
कामाला गेली काय काय?
हे बघा, फुलं भरपूर आल्या.
आता गेली हो फक्त.
हा
तुमचीच गेल्या.
हा चला, आपण घरी पोचलेलो आहे. इकडे केतन पोचलेला आहे घरी. मग आता काय करणार, गाडी न्यायची.
कशी पाहिजे काही.
हां, घरी पोचलेले आणि आता सकाळची चाय घेऊ, कोरी चाय आणि त्याच्यासोबत गाठी आहे.
लोकांचा कसबा लावते, कसबा असं.
हां, आंबे पण लावतायत ना?
जरा.
आणि आता आंबे देवारला आलेत आता बघतले.
आणलं आम्ही तर लावते.
हां, किती घेतले?
मी 10 आणले, मी पहिलं होतं.
हां.
15. कुठं नको वाढवू.
अच्छा, फोटो नाही काढत.
म्हणजे सगळं हे करशील. बरोबर. तुला काम तर काय तोच आहे ना.
गावाला आल्यावर प्रकारे आपण चाय घेतोय, मस्त ही कोरी चाय गावची.
या अरवीच्या बोटीवर आहे.
आणि आता व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलमध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहते. चला तर व्हिडिओ आपण स्टॉप करूया आता.
मला वाटलं तुला काम नाही आहे.